अरे पण काय गरज आहे का सरपण आणायची?
मग चुलीत काय घालायचं?
अरे पण गॅसवर करू ना.
गॅस संपत आलाय.
ती सांग, मी कुठं जाईन?
तुम्ही कुठं चाललाय? सरपण नको का मग देऊ खायचं फेकून.
मी चाललोय दहा रुपयाला. काय तुला अडचण?
जा मग निघा.
सांगून बी जात नाही
लेणीचं उकडायचं चाललंय, बापूचा काही तपास नाही. होय आहे.
नाही तपास सांगून जात नाही तर माणसाने सांगून जावं.
बरेच बोकड होती बरं का, किती होती काय झालं? सगळ्यात महत्वाचं ह्या खंडोबा देवाचं पुजारी ही दाजी इथं मला जेवण बिवण मस्त मध्ये होय दीपकराव. हा
हे ओके मध्ये जेवण झालं.
ओके जेवला का? पुढं बघ वळायची आपल्याला. सकाळचं वातावरण बघा कसं झालंय. सकाळचे आता आठ वाजल्या आणि कुणाचं काय चाललंय कुणाचं काय चाललंय धावतो पटापटाच. काय आहे ती काय करते तांदूळ कुठून आणल्यात? रेशनिंगचून. अय रेशमा, अगं इकडे बघ की तो
काय हा झाडातलं दिसणार नाही त्याला, मी तरी काय करू आता?
तू काहीच करू नको. दिसली का? दिसली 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 बाबा
ठेवलाय ना रोज उठून काढ करून ही मला झाडल्याशिवाय सुकवायचा.
दिसली. हा तुला काय झाड म्हणतोय मी. इकडून हे असं या आणि इकडून हे असं या. कसं आहे इकडं काय चाललंय? सकाळ सकाळ लय चिव येईल. सकाळ सकाळ भूक लागली काय? साखर चपाती केली होय चिवीसाठी. होय चिवी लका खाया तरी बोलव चिवी.
या की काय ना,
काय का चिवी मग काय आगो नाही केली पारस.
तुम्ही आंघोळ गेले का?
होय चिवी
काय विषय आज?
काय नाही बाबा, लय सध्या टेन्शन मध्ये
हाय बाबा टेन्शन टेन्शन घेतलं पाहिजे.
असं काय गॅस भरून आणा केला का?
अहो पैसेच नाहीत, काय करायचं?
काय बोलते बघ के, एवढा मोठा बंगला न काय नाटक
तुमच्यासारखं आहे का आम्ही श्रीमंत?
अहो पैसेच नाहीत, काय करावं?
लावल्यात, काय नाटक लावलेत.
मग काय विषय आज तुझा?
काय नाही बाबा, काय विषय
केव्हा जायचा कुंभमेळ्याला?
जायचंय होईल का पाऊस पडस तर जोड पण
हो त्याच्यात जोडणार, टेन्शन not.
लय उशीर लावू नको. आता आंघोळ करून घेतो आधी चकाटमध्ये. आणि असं द्या, नवीन चॅनलवर कोण असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करत जा, आधीच करून घ्या, लाईक जाता इसरून तुम्ही. झाली आंघोळ बिंघोळ खटाखट टकाटक मध्ये. I am ready. दिसतोय का मी
कसला रेडी उग
कसला रेडी? काय नाटक करतीन काय सकाळ सकाळ दात काढतीन.
तुम्हाला काम नाही त्याच्यामुळे सुचत व कसं होतंय?
चला पाहुणा आल्यात बाहेर. नाही का तुम्हाला बावीस पिल्ल आहेत आमच्यात कुत्र्याचे.
काय त्या कुत्रवाडा होय का खरा?
चोर, अगं चोर आल्यावर दहशतच की सगळी.
काळ कुठं आहे का एका? काळा कुठं आहे का एखादा? म्हणजे त्याला पांढरा.
पांढरा चकला नसला पाहिजे, नुसतं काळं भंगार पाहिजे.
काय माहिती चिवेलीच चिवे आहे का?
तो काळ भुंगर आहे का पिल्लू एखादा?
थांबा थांबा, अजून बारकी आहे ती, थांबा होऊन देतो.
होय,
बारकी ती.
नुसतं काळं भुंगूर पाहिजे आम्हाला. आम्हाला तसं तांबडा बिंबडा काळा पिकला नसला पाहिजे.
का बरं
तसं तसं पाळायचं. नाही नाही, काळा नाही,
अंकुशाची गेलं होय?
सकाळी.
आणि तुम्ही कधी जाणार?
जायचं जरा.
हे आत्ता भवानीनगर वरून. होय, आणि दाजी एकटेच गेलो होय? झाडून बिडून घेतलं नाही सगळं खटा खटा खटक मध्ये. शाळेत जायची का कवा?
मग काय, दहा पड दहा साडे
बरं जावा लवकर जावा बरं का. पप्पा जेवत्यात, ज्ञानीला सजा दिली. ज्ञानीनी आज अन्यानी ह्यांनी सगळ्यांनी मला फसावले.
काय?
माझ्या आधी जेवल्यात.
अहो पप्पा, मला लय भूक लागलेली. ती आजी भाकरी ते चपाती पण करत नव्हती. ते त- डब्याला सुद्धा वरण न्यावं लागेल मला तर.
हा असं नाही. मग हे काय झालं, मग मी काय जेवत नाही. पोरांनी ज्ञानीला लय हेलपाट घालायला लागलं, पाणी एकदा, भाती एकदा, चपाती एकदा, एकदा जेवायला.
डबा भरलाय का?
मग जेवण करतोय वरण चपाती आणि भात. हा ही पोरं निघाल, चेवीला आलं का सोडून?
हा.
बर निघालेत आता.
झालं का? मी डबा भरू का?
डबा भरला नाही मी.
अरे ती आजी चपातीच करत नव्हती.
बरं जाऊ. काय आहे काय अजून बाकी काय विशेष? काय मित्रांना काय सांगतील तो?
झालं. काय नाही, जरा सबस्क्राईब करा. एक लाख व्हायला वेळ लय दिवस लागलं, व्हायला पाहिजे होतं आता, पण तुम्ही सबस्क्राईबरच करा आता.
आणि कधी जाणार मग सहली?
आणि त्यांच्याकडे डोळ्यात बघून बोल.
सहली कधी जाणार सांग ना.
सात आठ तारखेला सोमवारी संध्याकाळी चार वाजता.
हम्म.
पप्पा, कपडे कधी आणायचे मग?
जाऊ जाऊ. बारा वाजून गेले. आ, रेश्मा जेवली का?
जेवली काय आता?
जेवली होय? आज लय लवकर. बर, सव्वा चार पाच वाजून गेल्यात. अरे काय रे, पोरं आलेत शाळेत ना, लय भूक लागली काय नाही नाही हम्म? होय काय बस खाल्लं होय. चला मी बी जरा चाललोय थोडस दुकानला. यांनी दुकानला गेलती, मी बी निघालोय दुकानला गाडीवर कुठेवर. बायको बघा सरपण घ्या नाही कुठे गेली?
काय घेणं देणं आहे का हो? हसला माझा अवतार आणि ते.
कसला अवतार? अरे पण काय गरज आहे का सरपण आणायची?
मग चुलीत काय घालायचं?
अरे पण गॅसवर करा ना, संपू गेले की भरून आणतो.
गॅस संपत आलाय. हा लय नाटकात कुठं चाललाय तुम्ही?
अगं माझे नाटक नाही काय बी चालून दे, पण तू अशी कशासाठी करते सांग?
तुम्ही कुठं चाललाय?
मी कुठं जाईन?
सरपण नको का मग देऊ खात्यात फेकून.
मी चाललोय दहा रुपयाला. काय तुला अडचण?
जा मग निघा.
हं? होय मी चाललोय दहा रुपयाला.
हम्म? हा जा मग, पैसे आहेत ना?
<laughs> थांब.
काय हा बोटा झालाय म्हणा, काय चेष्टा लावली?
अरे <laughs>
काम करते तुम्हाला दिसलं का उद्या मम्मी
काय अवघड आहे बाबा, बायकोच काय गरजच नाही. काय ग ज्ञानेश्वरी बा?
तुम्ही ते मम्मीला दाखवता मी काम केलेलं कधी दाखवतच नाही करत नाही.
हा ज्ञान हा हे काय ज्ञानेश्वरी बी करते, ज्ञानी बी करते काम.
तिथे ढेपा नाही तरी कशी तरी आणते मी बरं.
जे आपण तरी ते काय नाटक लावलेत का? मी चाललो होतो लाकडीला,
एक मस्तपैकी स्लाइसची बटर आणा.
तिने काय गाणं आहे तसले हा बर डेअरी मिल्क बरं चला लाकडीला निघालो होतो.
बरं एखादी डेअरी मिल्क कॅडबरी आणा. डेअरी मिल्क आणा.
काय सरपणा आणायला आलती आणि तिची मज्जा केली. कस काय तिला काय म्हणलं म्या, तू काय म्हणली का? अहो तिला तेवढा विश्वास आहे हे जाणार नाही. म्हणजे म्हणतात ते एवढी बायको कष्ट करते, एवढं रुपया रुपया वाचवायचा प्रयत्न करते, आणि आपण कशाला काय जास्त होय. धड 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 धड. पंधरा वर्ष झालं खडी सुचतोय आम्ही. लय अवघड विषय काय तुम्हाला सांगायचं. आलो आलो बायको लय टेन्शन आलत. होय अन्य अन्याला तर लय आलत.
कुठे गेलता?
और गप की
आणि
काय करती होय?
कमेंट वाचते म्हणा.
रिप्लाय तरी देत जा कधी मध्ये.
काय म्हणू त्यांना?
हा नुसती वाचते, रिप्लाय देत जा.
रिप्लाय द्यायला पेशंट मला एवढं काय हो, माझा कसला अवतार झाला.
आयो माझा शर्ट घालून नाटक लावलं तो. काय झालं? इकडे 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 आहे. पळाली लगी.
चल बाया, गुरांचं शेण काढायचं.
सुस्त आहे का नाही? दुसरं काय सुस्त आहे का नाही? थोडं कुठं गेलं घरी असलं की सुट्टीच नाही. पर ते गरम लाल होस तर लॅपटॉप चालवणार. मग अन्य केला का नाही अभ्यास?
केलाय का?
हा
केलाय थोडासा का.
काय काय केलं, काय शिकवलं आज राणा सर?
आज विज्ञानचा एक धडा शिकवला, मराठीचा एक शिकवला, थोडा अभिमान इथं, आणि एवढं तर गणिताचा एक प्रॅक्टिस सेट शिकवला.
बर
आणि परत मग दुपारनंतर ते आज काय बालिका काहीतरी आहे.
बर किती वाजले असतील?
आता सात वाजता आज आहे बालिका दिन आहे, महात काय सावित्रीबाई यांच्या जयंती ह्याच्या निमित्त.
आ बरं कळलं तुला? हा कळलं का काय आज म्हणला?
हा बालिका दिन आहे व सा
सावित्रीबाई फुले त्यांनी, बरं त्यांनी काय केलं?
त्यांनी ती पहि सगळ्यात पहिल्यांदा स्त्री शिक्षका आणि मुख्याध्यापिका होत्या, त्यांनी ही स्त्रियांना शिकवलं.
असं आहे का? बर. आणि हे आज ह्याच्यात कुठं आता एका मित्राने बोलावलं होतं बरं का, वाईमध्ये आज खूप मोठा कार्यक्रम असता, सगळी येते ती. पण आता काय झालंय, नाही जमलं यायला. बघू परत जाईन पुढल्या वर्षी, नेक्स्ट टाइम परत जाईन नक्कीच. अरे नको तू खा.
अरे
त्याला
त्याला नाही म्हणत.
अरे इळी इथं बघ की खाली बाळा.
नेहमी सुलती अंडी
तिला आज भाजी करायला लावली मी. ती कशी भाजी करते बघा तुमची लेक आता.
संपली. बर, नेहमीच उकडायचं चाललंय.
सांगून बी जात नाही ती र.
बापूचा काही तपास नाही. होय आहे.
आत्या खावाची बापू कुठे गेले?
नाही तपास सांगून जात नाहीत र. माणसाने सांगून जावं कुठं जायचंय.
अरे एका जागेवर बसू.
पण घरातली माणसांनी कसं असतं, बाबा मी अमकीकडे चाललोय तमकीकडे चाललोय, तुम्ही काळजी करू नका.
भाजी करायची बारा
जवळ फोन आहे म्हणल्यावर.
ती राजुरीला गेला असेल, त्यांना सोडवाय गेलं, ते आलं नाही.
अण्णा
राजुरीला कुठलं
बर.
बाबा मी चाललोय इकडं, फोन आहे जवळ, बाबा मी पोचलो या. नुसतं जायचं मोगम पंच कुठं तरी निघून. मग आता कोणाला फोन करायचा? फोन लावला तर फोन बी बंद करून ठेवतात. असली तर आहे ती. मग कोणाचं काय
भाजीची तयारी करून देते की तिला सगळी. तिला म्हणलं अंड्याची भाजी तूच कर आता. कोथमीर, खोबरं, बाजरीचं पीठ एवढंच टाकायचं आणि साधे आपलं करायचं. लय त्याला
पप्पा, आणि तुम्ही म्हणता की हिला काय अभ्यास नाही का काय नाही, मी अभ्यास करून त्यांना बसली.
मी अभ्यास करून आली हिला.
बर
नाही ते तुला काय म्हणित.
आणि उद्या शनिवार आहे ती दोन.
बर, चालून दे, चालून दे. चाललंय त्यांचं. काय झालंय, अंधार पडलाय बाहेर, पण मी कपडे घातले तिथे आता नवीन. आठ वाजल्यात. मॅटर असा झालाय की म, अं, माझा जेवली का सगळी? काय खाल्लं? अंड. काय खाल्लं?
अंड.
अंड खाल्लं सगळ्यांनी, अंड खाल्लं. मग कपडे बदललेत. मला आले आमंत्रण अचानक, बोरीला मटण खायचं, जेवायला जत्रा, निलेश नागे यांची जत्रा आहे. माझ्या ध्यानातच नव्हतं, माझ्या हातात ध्यानात आलंय. म्हणलं होतं ते तर आता जावाच लागेल, इलाजच नाही. दीपकरावला फोन केलता, येतो म्हणलाय. आता तिकडे निघालोय जत्रेला नसतो. हो गाडी आली हो. कसला गाडीचा उजेड पडतोय, डेंजरच पडतोय का नाही? शेअर लाईट इथे म्हणतो डॉन.
एकदम निवांत.
एकदम निवांत. बर, चाललोय आता जेवायला.
हा.
कुठं? बोरीला. काय झालं, दाजीचा अचानक फोन आला, माझ्या ध्यानात नव्हतं. ते दिवशी सांगितलं होतं की रे आपल्याला, पण ध्यानातच नव्हतं.
हम्म, लक्षातच नाही.
मी जेव्हा इंस्टाला हिडिओ बघितलं त्यांचं, तेव्हा खात्री पडली. मटन शिजलं, टन टन वाजलं. होय, मटन शिजलेला आहे.
हा. सात आठ बघ बघुली होती मांडलेली.
बघुली बघितली, मग ह्याला म्हणलं चल बाबा जावं लागेल, नाही तर दोस्त नाराज होईल.
नाही तर दाजी.
होय,
हम्म, मग काय.
त्या वाडीचा रोड हो राव म्हणलं जरा हवा कमी एका चाकात कमी
हा पण आज नाही कुठलं दवा.
नाही, ती देवाला सोडलेली बोकडा आज असते ती.
पडते.
बर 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 असं असतं काय ती ह्याची मानकऱ्यांची काहीतरी, हा असं काहीतरी असतं.
हा, म्हणजे गावातली प्रत्येक गोष्ट
काय म्हणतात आजी, काय विशेष बाकी?
काय तुमच्याकडे जायची निवांत.
रविवारी लग्न आणि मग बाकीचे.
काय नाही, निवांत. मग काय म्हणता पंच?
याचा हॉलीबॉल खेळ आहे.
नाही, हा बकरी असते ती.
मानाची काहीतरी त्यांची बकरी असते ना, असं काहीतरी असतं वाटतं. आणि ती बाकीच काहीतरी मंगळवारी काहीतरी त्यांचं करायला ठरलंय ना.
हो. हा, रविवारी लग्न आणि मंगळवारी बाकी कड्यापासून पडायला.
हा, रविवारी लग्न, मंगळवारी.
पाच तारखेला पोचलो का जत्रा होती इथं मस्त मध्ये. ही काय दाजीचा फोन आलाय अर्जंट. काय म्हणतो दाजी?
जेवायला म्हणलं दादी येतात का बघा म्हणलं.
बघा यायला दाजी.
हा, दाजीला यावाच लागेल जेवायला.
दाजीनी नाही बोलवायचं ना, आम्ही यायचं म्हणजे असं कुठं असतं काय? होय, असं ते कळलं का नेमकं काय म्हणलो?
नाही नाही हो, यावंच लागेल.
मग अमोल काय म्हणतो? लय निवांत. हे काय पंक्ती बसले त्या इकडं मस्त मध्ये. झालं का जेवण?
हो, जेवण झालं.
बर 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 पडू की हो का ह्या साईडला आहेत ना इकडं. आमचं लय जुनं जोडीदार आहेत. किती बोकडं होती?
हा, बोकडं लय होती, बोकडं पाच होती, पाच मोठी पस्तीस किलोची पाच बोकडं होती.
किती बोकडं होती? पाच होती बया बाबा हो बघा. पाहुणे मस्त नाही हाय हाय हा जागरण नाही बरोबर.
प्रसाद महत्वाचा आहे. बकरी काय म्हणतात, जागरण आहे तवा. हा, प्रसाद महत्वाचा आहे.
प्रसाद महत्वाचा आहे बरोबर आहे. हाय बिर्याणी आहे, भाकरी आहे, भाजी आहे, रस्सा आहे. देव धावतो. काय जेवला का?
नाही, जेवायचं आता चाललंय ना वाढायचं हे.
बरं वाडा वाडा जेव जेव निवांत जेव, काय गडबड नाही.
हो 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 हो.
बघा खंडोबाचा देव पाहिला का कस काय दिसतंय? झालं पाया बिया पडलो मस्त मध्ये. आता जेवायचंय. खंडोबाची जत्रा म्हणायचं थोडक्यात. लाइटिंग बिटिंग केली, दोन तीन दिवस जत्रा असते आता इथनं पुढं. लाइटिंग केली ह्या साईडला. इकडे काय महिला जेवतात. आता बराच उशीर झालाय. हे मंदिर आहे. काय म्हणता ही मित्र मंडळ, काय म्हणता?
पूजा नंबर एक व्हिडिओ.
आणि सगळ्यात महत्वाचं ह्या खंडोबा देवाचं दा- पुजारी ही दाजी इथं निलेश नागवे ही पुजारी इथं कसा काय मान आलाय तुमच्याकडे? म्हणजे पहिल्यापासूनच आहे,
सांगा ते तुम्ही.
पहिल्यापासून आहे, पिढ्यान पिढ्या आलंय काय.
पहिल्यापासून आहे. पिढ्यान पिढ्यात आलंय का? बर मुलाखतच घ्यावं लागेल मग एका दिवशी.
घेऊ घेऊन
आणि खूप मोठी जत्रा. जत्रेचं नियोजन कसं असतं, किती दिवस असते?
जत्रा तीन दिवस आहे मध्ये लगेच आजपासून पाच दिवस.
तीन दिवस असते. तीन दिवस आजपासून तीन दिवस, पाच दिवस. आजपासून पाच दिवस जत्रा आहे मित्रांनो. आजचं
आज एक कार्यक्रम झालाय, एक एक रोज दाखवू,
रोज एक एक का रोज जेवायला आहे मग बघा.
रोज यायला लागेल.
येतो येतो येतो, नाही काय अडचण. असं द्या. हे मंदिर आहे, मंदिराचा इथला परिसर आहे मित्रांनो. हाय आता बाकीचं काय तुम्हाला एक दिवशी दिवसात आवतो इथलं सगळं खटाखट टकाटक मध्ये. हा अंधार पडलाय आता. झालं जेवण बिवण मस्त मध्ये निघालो. जाऊ का दाजी?
चेअरमन घ्या का शिजवाई असते सगळं हे शिजव ह्यांनी शिजवली बघा.
काय बोलता हो?
हो, शिजवली कोणी सांगा सांगा खरं तेच खरं तेच.
खरं सांगा क्वालिटी कोणी का शिजवा ना, क्वालिटी एक नंबर झालती हे महत्वाचं आहे.
सहकार्य ह्यांचं आहे बरं का. हा, एक नंबर ओके ना. डोळा हे आपले बघा मेंबर चेअरमन आपले सोसायटी चेअरमन दायगुडे.
होय का? हो, मला वाटतं का? हा मग
खरं तेच नाही वय खरं तेच. हो का इथे दोन हो का हो का कस काय एकदम ओके का?
हा मग आहे नाही की ही टीमच आहे हा पोरांची.
ही टीमच आहे टीम टीम.
बर चला आता डायरेक्ट घरी निघालोय.
ओके.
आता जेवण बिवण मस्त मध्ये होय दीपकराव. हा ओके जेवला का?
हे ओके मध्ये जेवण झालं.
पुढं बघ वळायची आपल्याला इथनं.
मस्त मस्त मस्त.
आता कसं झालाय मॅटर ह्या गोष्टीवर आजचा व्हिडिओ काय लय बोरिंग झाला काय काय माहित नाही बरं का, पण असं द्या. चला भाऊसाहेब आलोय आता शिंदेवाडीत, निघालोय आता घरी. असं द्या ह्या गोष्टी ही व्हिडिओ इथंच थांबवतो मित्रांनो. भेटूया उद्याच्याला नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. नवीन कोण असेल तर चॅनलवरती सबस्क्राईब करा, लाईक करा आणि काय तुमचं म्हणणं असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. होय चला ओके बाय बाय.
हम्म.